नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपला वचपा काढण्यास माहीर आहेत, याची प्रचिती महाराष्ट्राला कित्येक दिवसांपासून पाहायला मिळाली होती. आता मात्र एकनाथ शिंदे यांना त्याची प्रचिती येताना दिसत आहे. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे सिनियर असताना देखील शिंदेंच्या हाताखाली त्यांनी तब्बल अडीच वर्ष काम केले आणि स्वतःला उपमुख्यमंत्रीपद घेतले. त्यानंतर मात्र भाजपची महाराष्ट्रामध्ये सत्ता आली. त्या सत्तेनंतर भाजपाचा जेव्हा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देवेंद्र फडणवीस यांना केलं गेलं, त्यावेळेस मात्र शिंदेंनी प्रचंड नाराजी व्यक्त केली. न नव्हे तर ते शेवटपर्यंत नाराज होते. ज्या दिवशी शपथपत्र घ्यायचं आहे त्या दिवशी देखील त्यांनी आपली प्रचंड नाराजी व्यक्त करत समारंभाच्या शपथ समारंभाच्या अगोदर एक तासापर्यंत त्यांना विनवण्या सुरू होत्या. याचाच आता देवेंद्र फडणवीस यांना राग आल्याची बातमी समोर येत असतानाच आता शिंदेंच्या ठाण्यातच त्यांना घेरण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी आपले शिलेदार गणेश नाईक यांना पाठवल्याची बातमी आहे. आणि शिंदेंचा बालेकिल्ला ढासळून त्या ठिकाणी भाजपा जोरदार मुसंडी मारण्याच्या तयारीत असल्याचं यावरून दिसतंय. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात नायकांचा जनता दरबार भरणार, यामुळे शिवसेना शिंदेगटाचं वर्चस्व ठाण्यातून कायमचं बंद करण्यासाठी भाजपने पावले उचलण्याची शक्यता आहे. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो. आता भाजपने ठाण्यात वर्चस्व मिळवण्यासाठी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. गणेश नाईकांना ठाण्यात जनता दरबार घेण्यासाठी, पक्ष वाढण्यासाठी त्यांनी फ्री हँड दिल्याची माहिती आहे. यातच गणेश नाईक एकनाथ शिंदे यांच्यावरती तुटून पडत आहेत. यामुळे शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम करण्यास भाजपने नवी मुंबई ठाण्यातून आणि पालघरातून सुरुवात केल्याची बातमी समोर येत असतानाच देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उद्धव ठाकरेंनी सलगी केल्याचंही चित्र आहे. याच वेळेस दुसरीकडे मात्र देवेंद्र फडणवीस यांनी ज्या कल्याण डोंबिवली बदलापूर अंबरनाथ महापालिकेमध्ये शिंदेंचं नेतृत्व आहे, त्याच भागातून रवींद्र चव्हाण यांना महाराष्ट्राचं भाजपचं पद देऊन आता मात्र शिंदेंची गोची करण्याचं ठरवलं आहे. याचाच अर्थ देवेंद्र फडणवीस यांच्या मनातील प्रचंड राग आता यातून पुढे बाहेर येताना दिसतोय. आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंची रोज असणारी नाराजी, दरेगावला रुसून जाणं, या सगळ्या घडामोडी घडत असतानाच इकडे मात्र उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांची जवळीकता पाहता आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम करण्यास देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे मागे पुढे पाहणार नाहीत, हे देखील तेवढं सत्य आहे. मात्र गणेश नाईकांना जवळ करून आता शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम करण्यास भाजपने सुरुवात केली आहे. तिकडे कल्याण डोंबिवलीला रवींद्र चव्हाण भाजपा पसरत आहेत, तर इकडे मात्र गणेश नाईक. याचमुळे सध्या एकनाथ शिंदेंची नाराजी मात्र त्यांना आगामी काळात खूप लांब घेऊन जाईल. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.